नमस्कार शेतकरी बांधवांनो, गहू पिकामध्ये ग्रीन हार्वेस्ट हे खत कसं उपयोगी ठरत आहे या संदर्भात आपण आज माहिती पाहणार आहोत. हा जो आहे हा दोन एकर गव्हाचा प्लॉट आहे, श्रीराम व्हरायटी आहे. हा साधारण सत्तावीस नोव्हेंबर दिवशी या रोजी पेरणी केलेली आहे. आज जवळपास पाच जानेवारी म्हणजे जवळपास चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. आणि पेरणी केल्याच्या नंतर साधारण एक वीस दिवसाच्या अंतरानं म्हणजेच अठरा नोव्हेंबरच्या वेळेस आपण हे जे दाणेदार खत आहे ग्रीन हार्वेस्ट हे एकरी दोन बॅग याप्रमाणे चार बॅगा दिलेल्या आहेत. अठरा नोव्हेंबर ते बावीस जानेवारी नोव्हेंबर असं आपण त्याला पाणी देण्याचं काम करत होतो. आणि ज्या दिवशी पाणी देणार होतो त्याच दिवशी खत टाकलेलं आहे. म्हणजे जीवाणू खत असल्या कारणानं खत टाकलं की याला लगेच पाठीमागून पाणी द्यावं लागतंय, एवढी मात्र याची काळजी घ्यावी लागते. तर आज खत दिल्याच्या नंतर साधारण बावीस डिसेंबर आणि आज पाच जानेवारी म्हणजे साधारण एक पंधरा दिवस झालेले आहेत खत देऊन. आणि आपण आता दुसरं पाणी खताच्या नंतरचं पाणी दुसरं चालू केलेलं आहे. तर त्या संदर्भात आपण अपडेट देतोय शेतकऱ्यांना की खत दिल्याच्या नंतर पंधरा दिवसात हा जो काही समोर फरक दिसत आहे हा या ग्रीन हार्वेस्टचा रिझल्ट आहे. आणि पेरणीच्या वेळेस आपण याला कोणतंही खत दिलेलं नव्हतं किंवा कोणतंही याला रासायनिक खत आजपर्यंत वापरलेलं नाही. म्हणजेच पेरणी केल्याच्या नंतर जो अगोदरचा video आहे तो खत देण्याच्या अगोदरचा होता आणि हा जो आहे हा समोर दिसतोय हा खत दिल्याच्या नंतर पंधरा दिवसामध्ये ग्रीन हार्वेस्टचा याच्यामध्ये रिझल्ट मिळालेला आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनी अगदी विषमुक्त अन्न पिकवायचं असेल किंवा घरी खाण्यासाठी जर आपल्याला रासायनिक खत न वापर करता विषमुक्त अन्नाचा वापर करायचा असेल तर शे सर्व शेतकरी बांधवांनी ग्रीन हार्वेस्ट हे फर्टिलायझर वापरण्यास योग्य आहे. याची गुणवत्ता चांगली आहे आणि याचा पिकामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे उपयोग होत आहे आणि गहू पिकामध्ये सुद्धा याचा चांगला रिझल्ट मिळालेला आहे. यापुढील अपडेट आपण देत राहू. आणि जर कोणी शेतकरी बांधवांना ग्रीन हार्वेस्ट खतासंदर्भातची आवश्यकता असेल तर आपण आपल्या शिवराज एंटरप्राइजेस तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या माध्यमातून ते उपलब्ध करून देत आहोत. संपर्क सत्तर वीस एकोणसाठ झिरो तीनशे त्रेचाळीस. यामध्ये सुपर एम म्हणून अतिशय उत्कृष्ट दर्जाचा मायकोरायझा येत आहे. त्यानंतर डब्ल्यू एम एफ म्हणून अतिशय उत्कृष्ट दर्जाचं जमिनीमधील बुरशीनाशक येत आहे. आणि याच्या संदर्भात सुपर ओरा असेल, पृथ्वी रिच ओरा असेल, असे पॉलिफॉस्फेट फर्टिलायझरसुद्धा उपलब्ध आहेत.